एका गावात थोर संत महात्मा आले होते. त्या गावात ते धर्मशाळेत मुक्कामाला होते. मग तेथे त्या गावातील लोक त्यांच्या प्रवचनाला व कीर्तनाला ऐकायला जात असत. मग सरपंचाच्याही कानावर ही गोष्ट गेली आणि तेही तेथे त्या महाराजाच्या दर्शनासाठी गेले. त्यांनी त्या महाराजांना आग्रह केला की माझ्या घरी यावे आणि भोजन करावे, तुम्ही भोजनाला यावे. मग त्या साधू महाराजांनी ती गोष्ट विनंती मान्य केली व ते सरपंचाच्या घरी जेवायला आले. सरपंच असंच दोघांची जे भोजनानंतर दोघांची चर्चा होते काही गोष्टीवर, काही विषयावर, ज्ञान तत्त्वज्ञानावर त्यांची चर्चा होते. मग भोजनानंतर सर्व काही झाल्यानंतर साधू महाराज तेथून जायला निघतात. तोच सरपंच त्यांना थांबवतात व म्हणतात की माझ्या गावातील भांडणाचे मूळ भांडणे खूप, आपापसातील लोक भांडणे खूप करतात व त्या भांडणाचे मूळ कारण काय? तर थोडे वेळ ध्यानमग्न होऊन साधू महाराज बसतात व थोड्या वेळाने त्यांना उत्तर देतात की असल्या फालतू गोष्ट मी तुमच्या घरी जेवायला आलो आहे, असल्या फालतू गोष्टींचे उत्तर द्यायला आलेलो नाही. हे ऐकता सरपंचांना त्यांच्या बोलण्याचा खूप राग येतो व ते त्यांना नाही नाही ते ऐकवतात. मग थोडे वेळ साधू महात्मे पुन्हा ते ऐकून हसू लागतात. मग हसलेलं तर पाहून सरपंचांना आणखीन राग येतो व ते आणखीन चिडून त्यांना काही काही बाई बोलून निघतात. मग परत ते काय म्हणतात, तुम्ही प्रश्न काय केलात, मी त्याचेच तर उत्तर देतो आहे. हसून ते उत्तर देतात. तर तो उद्धटपणे हसणं हे काय माझ्या प्रश्नाचं उत्तर झालं असं म्हणून सरपंच आणखीन रागावतात. तर थोडे वेळ मग साधू महात्मे म्हणतात, थांबा थांबा सरपंच साहेब, तुम्ही थोडं नीट विचार करा. मी तुम्ही विचारल्या प्रश्नाचं तर उत्तर दिलं आहे. तुम्ही काय म्हटलात, भांडणाचं मूळ कारण काय आहे? तर प्रेम, नम्रता आणि सहनशीलता याचा अभाव हे तर त्या भांडणाचं मूळ कारण आहे, तुमच्या कलहाचं कारण आहे तुमच्या गावातील लोकांच्या. त्यांच्यात आपापसात प्रेम, नम्रता आणि सहनशीलता हे गुण त्यांनी अंगात रुजवलेले असायला हवेत. मग सरपंचांना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मिळतं आणि ते साधू महाराजांची माफी मागतात. सो फ्रेंड्स, आपल्याही जीवनात, आपल्या फॅमिलीत असंच आहे. आपल्या फॅमिलीत आपलं एकमेकांशी आपल्यात अहंभाव आला की लगेच आपण आपल्या प्रेमाचं रूपांतर रागात होतं. त्यामुळं आपण अहंभाव न करता आणि आपल्यातील प्रेम, नम्रता, सहनशीलता हे गुण फक्त दाखवण्यापुरते न ठेवता ते आपल्या अंगात रुजवलेले असायला हवेत. फॅमिलीत जर आपापसात प्रेम हवं असेल तर हे तीन गुण अंगी बाळगायला शिका.
त्यामुळे तुमच्या घरात कधीही कौटुंबिक विवाद होणार नाही. तर सो फ्रेंड्स, तुम्हालाही मिळालं ना तुमच्या प्रश्नाचं उत्तर? आपणही म्हणतो आपण खूप प्रेम करतो पण आपल्यात भांडणं का होतं? तर आपलंही तसंच आहे. त्याने आपण जराही पुढचं माणूस आपल्याशी प्रेमाने बोललं तर आपण प्रेमानेच बोलतो आणि रागाने बोललं तर रागानेच. तेव्हा आपण दुसऱ्याला प्रेम द्यायला शिका आणि दुसऱ्याकडून प्रेम घ्यायला शिका. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.